झिम्मा ग गौराईच्या सणाला, घालू पिंगा ग पिंगा ग गौराईच्या सणाला, करून पिंगा खेळून झिम्मा नाचूया सणाला, आईचा जागर जागवूया गौराईच्या सणाला, गौराईच्या सणाला, अग गौराईच्या सणाला. धीर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा, धीर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. चावली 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 ग कंबर लावली लावली लावली, चावली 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 ग कंबर लावली लावली लावली, चावली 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 ग कंबर लावली लावली लावली, चावली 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 ग कंबर लावली लावली लावली. किस बाई किस थोडका किस थोडक्याची गोड लागते गोड आणि दोन बाई आणि दोन किस बाई किस. किस बाई की साजण माझा सुसू आल्या ग बाई गुजरवणी, कापूस लाग पिंजरणी, कापूस माझा सरकीचा, पाऊस पडला मोत्याचा. किस बाई की साजण माझा सुसू, किस बाई की साजण माझा सुसू. पागोटा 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 पागोटा. पैठणच्या बाजार जाईन म्हणते, घरतरी पैठणी आणीन म्हणते. पागोटा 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 पागोटा. अटुष्य पानबाई अटुष्य, गोडतोडे घालून आपण नटुष्य. अटुष्य पानबाई अटुष्य, गोडतोडे घालून आपण नटुष्य.
नाच ग घुमा, कशी मी नाचू, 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 नाच ग
सौ राजश्री गजानन मोरे,
अच्छा, आणि कुठून तुम्ही आलाय?
पनवेल.
किती वर्ष झाली ही मंगळागौर वगैरे खेळ खेळता तुम्ही?
पाच सहा वर्ष झाली.
हो का? आणि घरी कोण कोण तुमच्या?
अ, दोन मुलं आहेत आणि मिस्टर आहेत.
बरं,
बाकी सासरचे सगळे गावी राहतात.
गेले का? हां, म्हणजे गावाला?
गावी राहतात.
हो, म्हणजे गाव गाव कुठे आहे?
आमचं विदर्भ, बुलढाणा.
विदर्भात. Okay okay. आणि तुम्ही इथे आलात पनवेलमध्ये.
हो.
आणि ते काय करतात?
अ, ते इंजिनियर आहेत.
बरं बरं. आणि द्या त्यांच्याकडे द्या. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. तेजस्वी मिलिंद भक्ते, पनवेलवरून.
हां, काय बघते?
सरनेम आहे भक्ते.
भक्ते. हां हां, आम्ही तुमचे भक्त आहोत सगळे.
हो,
बरं, नाही नाही, हो हो, आता काढणार आहे देऊळ, काढायचं चाललंय, आश्रम बिश्रम काढायचा माझा विचार चाललाय.
आम्हीच तुमचे भक्त.
देणार आहे मी, थांबा. तुम्हाला किती जणी मेंबरशिप घेणार मला जरा विचारू द्या. अरे बापरे, सिडकोकडेच अर्ज देतो. नाही नाही माऊली, हे प्रेम आणि हा विश्वास असाच कायम ठेवा. इतकी वर्ष या याच विश्वासाला तडा जाऊ दिला नाही म्हणून महाराष्ट्राच्या घराघराने आपला दरवाजा सताट उघडा केला. धन्यवाद माऊली. तुमचं कुठे राहायला कुठे म्हणाला?
पनवेल.
पनवेल. घरी कोण कोण आहे?
दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी, मिस्टर.
मिस्टर काय करतात?
I T engineer.
बर, आणि कुठे भेटले तुम्हाला?
नाही, अरेंज मॅरेज आहे. पद्धतशीर बघणं वगैरे कार्यक्रम होऊनच झाले.
मी म्हटलं का लव्ह मॅरेज आहे म्हणून? हा हातचा एक घ्यायला कोणी सांगितलं होतं तुम्हाला? ह्यांचं कसं झालं विचारूया द्या. हां, तुमचं कसं?
Arrange marriage.
हो ना, बरं असतं ना ते.
हो, तेच चांगलं असतं.
तुमचं काय म्हणणं आहे, लग्न अरेंज मॅरेज असावं की लव्ह मॅरेज असावं?
अरेंज.
का हो?
अरेंज मॅरेज म्हटलं की त्याची जबाबदारी आपल्या आईवडिलांवर असते आणि लव्ह मॅरेज जर आपण केलं तर ते कोणीच आपल्याकडे लक्ष देत नाही.
हां, देत बरं, त्यांचं त्यांना विचारा, त्यांना विचारा. म्हणजे दुसऱ्यावर कशी ढकलता येईल ना जबाबदारी. आपलं काय म्हणणं आहे?
अरेंज मॅरेजच झालंय, पण सहा महिने पिरियड होता मध्ये एंगेजमेंट आणि लग्न, त्याच्यामध्ये लव्ह मॅरेज, लव्ह पण झालं, त्यामुळे दोन्ही झालं.
हां, मग त्याच्यात लव झालं. तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली?
पंधरा वर्ष.
अजूनच ते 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 मधला पिरियडच मिळाला नाही वाटतं तुम्हाला. बरं, त्या द्या त्यांच्याकडे. तुमचं काय म्हणणं आहे, लव्ह मॅरेज करावं की अरेंज मॅरेज करावं?
ज्याची त्याची इच्छा.
नाही, तो काय वेगळंच सांगितलं तुम्ही हो. म्हणजे जसं आता मंगळागौर बघणं ज्याची त्याची इच्छा तसं झालं.
आता कोण कोणाची इच्छा असेल लव्ह मॅरेज करायची तर
हां, नाही नाही, तुम्हाला ना मी निबंध नाही लिहायला सांगितला. लव्ह मॅरेज करणं चांगलं की अरेंज मॅरेज?
अरेंज मॅरेज.
हां, का हो का? पुढे या, म्हणजे आठव उत्तर आठवेल. हां, का सांगा
आपण एकमेकांची ॲडजस्ट करायला शिकतो,
कधी अरेंज मॅरेजमध्ये?
म्हणजे आपण एक नवखे असतो, एकमेकांना ॲडजस्ट करून घेतो.
हां,
संसार करायचा असतो म्हणून ब
करतो हो ना, हां बरोबर आहे. अजून हां, एवढंच. तुमच्यापैकी लव्ह मॅरेज केलेलं कोणीच नाहीये का हो?
आहे ना? ठीक आहे, ठीक आहे. मी काही तुम्हाला विचारत नाही तुमचं कसं चाललंय. तुमचं बरं चाललंय? जरा एकदा माईक द्या हो जरा, त्या द्या त्या त्या तीनशे बहात्तरला द्या.